बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही निवडणूक अधिकारी आहात, तुम्ही निवडणूक अधिकारी आहात, तुम्ही निवडणूक अधिकारी आहात. इथं आम्हाला कोणालाच अधिकार नाही. निवडणूक अधिकारी तुम्ही आहात.
ओरडून काय होणार नाही. तुम्ही
हे disturb नाही करायचं.
तुम्ही कशाला तुमचा राईट आहे.
का पहिले अधिकारी बघितले असे? 8 वाजता काउंटिंग सुरू झाली. ही काय पद्धत झाली काय?
ह्या मतपत्रिकेवरती नाही, पाचवी मतपत्रिका.
तुम्ही ते पुस्तक बाजूला ठेवा, म्हणजे स्पष्टता येईल. हा, बोला.
त्याच्यामध्ये पाचही मतपत्रिकेवरती बाणफुलीचा शिक्का नसल्यामुळे.
नाही, दाखवा ना, आम्हाला पण कळेल ना.
हा बाणफुलीचा शिक्का नाही आहे.
दिसतोय ना.
हा बाणफुलीचा शिक्का नाही आहे. नाही, वर करा ना ते. वर करा ना, दाखवा ना. हे काय आहे?
दिसतो ना सर. एक मिनिट. अहो, सिक्का आहे.
बाणफुलीचा शिक्का नाही
एक मिनिट, तुम्ही एक मिनिट, एक मिनिट ऐका ना. तुम्ही उमेदवार आहे, तुम्ही डिस्टर्ब होणं ठीक आहे. आता मी सांगते तुम्हाला, कारण वयाच्या 19व्या वर्षापासून आम्ही हजारो निवडणुका बघितल्या, छोट्या मोठ्या सगळ्या, खासदारकीपासून आमदारकीपासून सगळ्या. जर शिक्का मारल्याशिवाय ते बॅक साईडला जात नाही. तो शिक्का आहेच. तुम्ही नाही असा प्रूफ कसं करून दाखवू शकता? तुमच्या सिनियरचा, तुमची दुर्बीण आणा, तुमच्या सिनियरचा ओपिनियन घ्या. इथून नाही नाही नाही, थांबा.
दुर्बीण कुठे आहे, दुर्बीण?
आत्ताच्या आता तुम्ही सिनियरला इथून दाखवा, इथून दाखवा. कुठेही जायची गरज नाही आपल्याला. इथून तर बाहेर तर दाखवा आणि ते ताबडतोब सांगतील. कारण एवढी टेक्नॉलॉजी आलेली आहे की इथून दाखवल्यानंतर सुद्धा ते तिथून ओपिनियन देतील, होय हा एक सिक्का आहे किंवा नाही आहे. आपण याच्यावर राखून ठेवून उद्या घेऊ, परंतु हा सिक्का आहे याला कोणी नकारू शकत नाही. हा एक चॅलेंज आम्ही करतो याला. आणि ही एक पत्रिका नाही आहे, 6 पत्रिका आहे.
त्यांचे बाद येते बघा.
आणि बॅक साईडला आलंय ते. रिफ्लेक्शन नसेल तर म्हणू शकतो. कोणी बोलू नका. आणि तेही उमेदवार आहेत, हेही उमेदवार आहेत. डिस्टर्ब होणं स्वाभाविक आहे. आम्ही इतका वेळ का वाट पाहत होतो की आमची एकच इच्छा होती की ते तुमचा लुकआउट आहे, तुमचा पार्ट आहे, तुम्ही बसून त्याच्यावर व्यवस्थित निर्णय घ्यावा, आम्ही शांततेने तो ऐकावा. पण आता असं वाटलं की जर त्यांनी पण येऊन सांगितलं सोनवणेजींनी की ताई शिक्का दिसतोय, त्यांना जर शिक्का दिसतोय, ते पण त्याच्यातून आलेले आहेत, मी पण त्याच्यातून आलेली आहे. मी म्हटलं आपणही एकदा खात्री करावी का जर तो बॅक साईडला दिसतोय याचा अर्थ तो शिक्का आहे. रघुनाथ शेठ लेंडे हे सुद्धा त्यातले मास्टर आहेत, त्यांना पण कळतंय, ते पण त्या क्षेत्रातले आहेत. म्हणजे निवडणुका लढवणाऱ्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीच्या निवडून आलेल्या त्या प्रत्येक प्रतिनिधी जो काउंटिंग करणारा आहे याच्यामध्ये आयुष्य जर घातलेलं असेल तर त्या व्यक्तीला सांगायची गरज नाही. तुमच्यासाठी ही निवडणूक फर्स्ट असेल, दुसरी असेल, तिसरी असेल, तुमचं जितकं यश आहे तितकं आमचा देखील अनुभव आहे. म्हणून आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, पर्सनली रिक्वेस्ट आहे की आपण ओपिनियन घ्या.
साहेब, झालं, आता आम्ही बोलू. साहेब, तुम्ही सूचना केल्याप्रमाणे बांध शिक्के तुम्ही फक्त ग्राह्य धरा. आता अख्ख्या मतपत्रिका काय 2-3 हजार असो, त्या सगळ्या त्याच्यामध्ये पण बाद केलेले आहेत. आणि आता तुम्ही जर म्हणले ही चालेल तर आम्ही ते काय अख्खं तुम्हाला टोटल काउंट करावं लागेल, मग व्यापारी काउंट करावं लागेल, ग्रामपंचायत काउंट करावं लागेल आणि याचं सोसायटी पण मतदारसंघ काउंट करावं. तुम्ही ज्या सूचनाप्रमाणे आम्हाला जे सांगितलं त्या सूचनाप्रमाणे आम्ही सगळं आतापर्यंत काउंट क्लिअर केलेलं आहे. आम्ही ते मान्य करणार नाही. तुम्ही सांगितलं का बाणफुलीचा शिक्का पाहिजे म्हणजे पाहिजे, ठीक आहे. हा, सगळं करा, अख्खं करा.
तुम्ही पहिला निर्णय सुद्धा बदललेला आहे याच्यामध्ये. एक मिनिट.
आता ताई आम्ही बोलतो.
एक मिनिट. नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट.
आम्ही तुम्ही बोलता तर बोललो नाही ताई. तुम्ही जो निर्णय आम्हाला सांगितला, तुम्ही जो निर्णय घेतला, हा, तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणेच आम्हाला चालणार, कारण नाहीतर मग सगळं काउंटिंग करा अख्खं.
ठीक आहे, फर्स्ट निर्णय मान्य. पहिला निर्णय आम्हाला
तुम्ही ग्रामपंचायतला तो ग्राह्य धरताय, सोसायटी बाकीच्याला ग्राह्य धरताय, तुम्ही व्यापारीला तो ग्राह्य धरताय, आणि मग याला का नाही तुम्ही ग्राह्य धरत?
ओके.
सगळीकडे एक नेम, सगळीकडे सारखा.
चालेल, फर्स्ट निर्णय मान्य. फर्स्ट निर्णय तुम्ही दिला ना, तो मान्य ना. उमेदवार बाहेर गेला, त्याने तो जल्लोष केला आणि त्याच्यानंतर परत तुम्ही
निकाल कुठे दिला होता? निकाल कुठे दिला होता? काउंटिंगच्या आधी तुम्ही त्यांनी घोषित कुठे केलं? काउंटिंग चालू असताना गुलाल उधळला.
निकाल कुठे दिला?
अजून तुम्ही नाही नाही आणि हा निकाल अजून पण राखीव आहे. अजून जाहीर कुठे केलाय साहेबांनी? फक्त मत किती कोणाला पडले एवढं जाहीर केलं.
आम्ही अजूनही सांगतो की तुम्ही तुमच्या सिनियर कडनं तुम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीने ह्या पत्रिका ज्या आहेत वरून वरून आम्हाला तुमच्याकडनं हा निर्णय घोषित करा, आम्ही सांगणार नाही.
निकाल कुठे जाहीर केला? सक्षम निर्णय अधिकारी साहेब तुम्ही आहेत, तुम्ही निर्णय घ्या.
तो निर्णय तुम्ही वर तपासून घ्या, नाही तर आम्ही तुमच्यावर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करणार. हे तुम्ही ठरवायचंय. जर त्याचा रिफ्लेक्शन पाठीमागे पडत नाही तो तो शिक्का नाही आम्ही मान्य करत नाही.
बाद शिक्का मारलाय तुम्ही साहेब, क्लिअर यायला पाहिजे.
शिक्का मारलेला आहे हे 101% कोणी डोळे झाकून लहान बाळ पण सांगेल.
काही विषय
तुमच्या दोन्ही लोकांचं मी ऐकून घेतलेलं आहे. आता माझं जे डिसिजन आहे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे जे डिसिजन आहे ते आता मी काय बदलणार नाही.
तुम्ही निवडणूक अधिकारी तुम्ही आहात.
जे आहे त्याच्याबद्दल तुम्हाला जर काय आक्षेप असेल तर तुम्ही, तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता.
नाही नाही, असं नाही.
हो हो बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही निवडणूक अधिकारी आहात. तुम्ही निवडणूक अधिकारी आहात.
अधिकारी आहात.
तुम्ही निवडणूक अधिकारी आहात. इथं आम्हाला कोणालाच अधिकार नाही. निवडणूक अधिकारी तुम्ही आहात.
ओरडून काय होणार नाही. तुम्ही
तुम्ही पण ओरडून नाही करायचं.
तुम्ही इथंच अजून एक तास तुम्ही आमचा किती 8 ते आतापर्यंत आम्ही बसतो ना शांततेने.
तुम्ही आहात निवडणूक अधिकारी.
अजून आता पण आम्ही तुम्हाला सांगतोय की पुन्हा एकदा तुम्ही इथे बसल्या बसल्या हा, मग तुम्ही मी झाली आहे पॅनिक?
मी अजून माझा निर्णय दिलेलाच नाही ना. तुम्ही कशाला इतकं लई पॅनिक होता? का?
मी पॅनिक झाली आहे?
नाही, नाही,
मी तुम्हाला कायद्याने सांगते की इथे बसून तुम्ही सिनियर कडनं तुमचं ओपिनियन घ्या.
आता माझा
पारदर्शकता एवढी आहे की तुम्ही इथून पाठवू
तुम्ही गृहीत करताय का माझं डिसिजन काय असणार आहे ते?
एकदा साहेब
नाही, बिलकुल नाही.
नाही, नाही.
मी नाही धरत आहे, मी धरत नाही.
नाही नाही सर, तुम्हाला घेण्याचं तुम्हाला कोणाचा सल्ला घ्यायचा तुम्हाला आम्ही नाही सांगू शकत तुम्हाला.
मग माझं decision मला देऊ द्या ना.
यू आर निवडणूक अधिकारी.
आम्ही तर म्हणू शकतो.
ॲब्सोल्यूट राईट. तुम्ही कोणाचा निर्णय घ्यायचा अधिकार ओपिनियन घ्यायचं नाही.
त्यांनी बादचा शिक्का
तुम्ही you are supreme here.
आम्ही नाही सुप्रीम आणि आम्ही तुमच्या हस्तक्षेप निर्णयात करू शकत नाही आणि कोणीच सांगू शकत नाही.
आता तुमचं सगळ्यांचं झालं का?
हा.
आता काय तुम्ही काय बोलू नका. माझं डिसिजन मी सांगतो. त्याच्यानंतर जर तुम्हाला डिसिजन तुम्हाला मान्य नसेल काळे साहेब, तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता. ताईंना मान्य नसेल तर ते कोर्टात जाऊ शकता.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आता सध्याच्या कंडिशनला ह्या ज्या मतपत्रिका आहेत 6ची 6 इनव्हॅलिड ठरवतो. मला ह्याच्यावरती बांधखोलीची शक्यता दिसत नाही आहे, त्यामुळे इनव्हॅलिड ठरवतो. मी माझा निकाल जाहीर करतो.
Okay okay
मान्य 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 मान्य.
Okay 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 okay.